स्वागत आहे तुमचं KURESH SHAH motivational या चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आम्ही लेहा गावामध्ये आलेलो आहे आणि लेहा गावामध्ये काल अतिवृष्टी आणि एकदमच गारपीट झालेली आहे. तर भरपूर शेतकऱ्यांचे नुकसान पण झालेले मित्रांनो. आणि आज सकाळी काही आपले जे अधिकारी ते आलेले आणि ते पाहणी पण करत आहे आणि गावकरी पण सगळे आलेले मित्रांनो. आपण बघू शकता भरपूर शेतकऱ्याचे नुकसान झालेले आहे. जाणवतं बरं.
काय झालं आता, शेतकऱ्याच्या तोंडाला आलेला घास हा निसर्गाच्या आपत्तीमुळं हिरावून गेल्यामुळं शेतकरी एवढा हतबल झाला की शेतकऱ्यांना दुबारा पेरण्या करून लहान मुलासारखं हे रोपटं वाढी लावलं, माल वाढी लावलं आणि शेवटी ऐन कापणीच्या वेळेस निसर्गानं एवढी आमच्यावर मोठा अन्याय केला. तर याकडं शासनानं जरा लक्ष देऊन ह्या गरीब लोकांना जरा काही काही न्याय द्यायला पाहिजेत. मग कंपनी इकडं जरा लक्ष देऊन शेतकऱ्याला विम्याचे फायदे व्हायला पाहिजेत, तरच आज शेतकरी जगल, नाही तर शेवटी शेतकऱ्याला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही.
मित्रांनो, शेतकऱ्याची जी हळहळे आपण बघत आहे त्यांची व्यक्त होत आहे मित्रांनो. हा शेती आणि निसर्गाचा असा व्यवहार आहे मित्रांनो. हा एक प्रकृती संघ एक जुवा लावण्यासारखा हे झालेलं आहे मित्रांनो. कधी प्रकृती जिंकते, कधी शेतकरी शेतकरी जिंकतो, तर परंतु आज मित्रांनो शेतकरी हरलेला आहे आणि तो समस्येमध्ये अडकलेला आहे. तर याकरता सरकारने पण काहीतरी प्रयत्न उचलण्याचे गरजेचे आहे मित्रांनो. तर आपण या गावचे जे सरपंच आहेत त्यांची पण आपण चर्चा करू आणि त्यांच्याशी पण आपण बोलूया का त्यांचं काय मत आहे. तर कशी तुमच्या गावाची कशी व्यवस्था, वस्तुस्थिती आज?
आज आमच्या गावची वस्तुस्थिती अशी आहे, इथं म्हणजे काल संध्याकाळी जी गारपीट झाली त्या गारपिटीत 100% नुकसान झालेलं आहे. हे पूर्ण जे घाटे हे पोकळ झालेले आहे, गावाचं पूर्ण नुकसान झालेलं आहे.
बरं, अजून या व्यतिरिक्त गावात काही नुकसानीचं वातावरण वाटतं का तुम्हाला काय?
हा, झाडं पडलेले आहे, मक्का सर्व खाली पडल्या, हा घरं पत्रं उडाले,
खाली पडलं. आणि गावावर काय परिणाम झाला बरं याचा?
गावाचं म्हणजे पूर्ण वंब्या तुटून खाली पडल्या.
खाली पडलेले आहे.
हां,
बरं, आता शेतकरीचं जे माल होतं आता सध्या म्हणजे काढणीवरच आलेलं होतं, या टायमाला नुकसान म्हणजे म्हणजे का शेतकरी, आपण पण शेतकरी असताना आपल्याला काय वाटतं बरं याबद्दल?
याबद्दल म्हणजे एवढं आतोनात नुकसान आहे तर हे शेतकऱ्याला सोसणं मुश्किल आहे.
तर शासनाचे
शासनानं यात 100% आम्हाला भरपाई द्यावी.
भरपाई द्यावी. अजून जे शेतकरी आपल्या गावातील त्यांच्याशी पण आपण चर्चा करू, त्यांच्याशी पण बोलूया. बरं, काय बोलणार कालच्या जी दुर्दैवी जे गारपीट झाली त्याबद्दल?
तिथं अचानक झालेली आहे ते नैसर्गिक आपत्तीमुळे. आता हे सगळं बघू लागले तुम्ही, खाली करा हे कॅमेरे किती आहे, पूर्ण घाण झालेली आहे. हरभऱ्याचे जे घाटे हे सगळे शेतात पडलेले आहे पूर्ण. हे फक्त टलकरा टलकरा आलेले आहे त्याला. हे बघा 100% मक्काचं तसंच झालेलं आहे. मक्काचे तुम्ही फोटो घ्या, झाडं पडलेली आहे.
मी पोलीस पाटील लेहा दिलीप वखरे बोलतो, लेहा उनसनी मौजे. तरी शेतकऱ्याची इतकी 100% हानी झालेली आहे गारपीटमुळे की गावातील झाडे झुडपे व घरावरले पत्रे उडाले आणि 100% हरभऱ्याचे आणि पूर्ण मालाचे जे पेरलेले शेतामध्ये जे 100% नुकसान झालेले आणि या शासनानं आमच्या लेहा मौजे येथील दखल घ्यावी अशी 100% मी अनुमोदन करतो.
मित्रांनो, अजून एक आपण गव्हाचा वावर बघू शकतात. हे बेबीबाई अशोक श्रीवास्तव यांचं आहे. या वावराचं मी दाखवण्याचा प्रयत्न करीत आहे. बिलकुल हिरवं गहू होता आणि पूर्ण नाहीसा झालेला आहे बघा. म्हणजे हेच काहीच कामी पडणार नाही एवढं मोठं. एक मिनिट, त्यांना मागचं पण बघा किती किती मोठं क्षेत्र आहे बघू शकता आपण मित्रांनो. पूर्ण पूर्ण नुकसान झालेलं आहे, म्हणजे हे काहीच कामात राहिलेलं नाही, कारण हा गहू अजून हिरवाच होता, म्हणजे दाणा त्याच्यात भरलेला नव्हता. मित्रांनो, आपण अजून एक शेतकऱ्याची प्रतिक्रिया घेऊया, त्यांना याबद्दल काय वाटतं, त्यांचं या जे गावचे शेतकरी त्यांच्याशी आपण चर्चा करूया. तर आपलं नाव काय?
माझं नाव आहे शिवाजी भास्कर सुरासे. मी मौजे लेहा, तालुका भोकरदन, जालना जिल्हा येथील रहिवासी आहे. काल संध्याकाळी दिनांक 26/2/2024 रोजी 6:35 आमच्या येथे लेहा शिवारात अचानक वादळी वारे आणि भयानक असा गारपिटीचा तडाखा बसला, तर हाती आलेले संपूर्ण पीक माती मोल झाले.
बरं, आपण सरकारशी काय नियोजन करू शकता, काय मागणी करू?
सरकारचे जे असिस्टंट आहे, कृषी अधिकारी असो किंवा तहसीलचे जे कर्मचारी असो, माझं हे म्हणणं आहे की ज्या मंडळाच्या आधारे जे नुकसान झाले तेच खेडे बसवा, बाकी ज्या म्हणजे जेणेकरून ज्या लोकांना फायदा मिळेल, म्हणजे खेड्याच्या आधारावर अहवाल करून ज्या खेड्यामध्ये नुकसान झालं त्या ज्या शेतकऱ्याला जास्त फायदा होईल, गरजू व्यक्तीनं नुकसान झालेल्या
जे खरोखर गरजू व्यक्ती ज्यांचं अति नुकसान झालेलं. बरं, अजून विमा कंपन्याचा काय रोल आहे याच्यामध्ये आपण?
विमा कंपनीला ज्या शेतकऱ्यांनी विमा फाडलेला आहे आणि त्यांनी 24 तासाच्या किंवा 36 तासाच्या आत मेलद्वारे किंवा त्या लिंकद्वारे त्यांनी तक्रार नोंदवावी आणि आम्हाला नुकसान भरपाई द्यावी.
बरं, गावात पण काय नुकसान झालेलं वाटतं अजून?
गावामध्ये लाईट नसल्यामुळे पत्र उडाले, तार तुटले, घरं पडले, कोणाच्या घरावर झाडं पडले.
आणि सध्याच्या आलेलं पीक जे हरभरा, गहू, अजून याच्या व्यतिरिक्त अजून कुठल्या पिकाचं नुकसान झालं?
कांदा पीक असो, मक्का, गहू, सगळ्या जे शेतीमध्ये जे आपले जे हंगामीनुसार जे आपण पिकं घेतो ते संपूर्ण नुकसान झालं.
बरं, का सरकारकडून काय अपेक्षा वाटतं तुम्हाला आता?
अपेक्षा आहे आम्हाला की सरकारकडून की जे अगोदर जे नुकसान झाले होते आळीचे नुकसानातून आमचं वाचलं होतं, जे आम्ही फवारण्या वगैरे वापरून आम्ही समजा त्याला व्यवस्थित केलं, पण नंतर जे असं भयानक तडाखा बसला की आता आम्हाला म्हणजे जगावं कसं हे सुचत नाही.
असं हे नुकसान कधी म्हणजे 15-20 वर्षात झालेलं नाही शेतकऱ्याचं रब्बी हंगामातलं. शेतकऱ्यांनी अतोनात खर्च करून रब्बी हंगाम हाताशी आणलेला होता आणि तोंडाशी आलेला घास निसर्गाने एका क्षणात हिरावून घेतलेला आहे. त्याबद्दल सर्व शेतकऱ्याच्या मनामध्ये दुःख व्यक्त होत आहे. त्यामुळे शासनाने लवकरात लवकर विमा कंपन्यांना विमा हप्ता आणि नुकसान भरपाई शासनाने हेक्टरी 50,000 रुपयांनी शेतकऱ्यांना देऊन त्यांचं समाधान करावं, जेणेकरून सर्व शेतकऱ्यांचा खर्च भाग तरी निघेल.
मित्रांनो, शेतकऱ्याचा हेक्टरी कमीत कमी 50,000 तरी नुकसान भरपाई शासनाने दिली पाहिजे, असे प्रत्येक शेतकरीची आता मांग होते मित्रांनो. तर आपण सगळ्या गावकरीकडून पण अशी अपेक्षा करू शकतो का जास्त लवकरात लवकर याबद्दल सरकार काहीतरी निर्णय घेतील. अजून एक विषय मित्रांनो, जेव्हापासून गारपीट झालेली आहे तेव्हापासून गावात लाईट नाही, पोल पडलेले आणि लाईटची पण समस्या झालेली आहे. आणि विमा कंपन्याचं असं म्हणणं आहे त्वरित त्यांनी तक्रार केली पाहिजे, पण भरपूर काहीतरी गावामध्ये लाईट नसल्यामुळं प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये पण चार्जिंग नाही मित्रांनो. याची पण विमा कंपनीने दखल घेतली पाहिजे. थोडंफार उशीर होऊ शकतं, परंतु समाधान त्यांनी द्यावंच लागणार आहे मित्रांनो. आपल्याला सगळं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे, तर या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून हा व्हिडिओ सरकारपर्यंत पोहोचेल आणि काहीतरी मदतीची आशा आपल्याला दिसेल मित्रांनो. तर जास्तीत जास्त शेअर आणि लाईक करत चला मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.